मित्रांनो, कृषी विभागातल्या कृषी सेवक या पदासाठी 2000 पेक्षा जास्त पदांची, 2070 पदांची मित्रांनो इथे पदभरती होत आहे. परंतु मित्रांनो सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरल्यानंतर याच्यावर काही अपडेटच नव्हतं, परीक्षा कधी होईल, पुढची प्रक्रिया काय, काही अपडेट नव्हतं. तर मित्रांनो आज एक अपडेट जे आहे ते म्हणजे परीक्षा कधी होणार त्याच्या संदर्भातचं अपडेट जे आहे मित्रांनो आलेलं आहे. तर मित्रांनो परीक्षा कधी होणार आहे ते आपण पाहणार आहोत. तसेच मित्रांनो इतर पेशा क्षेत्रामध्ये कोणकोणती पदं येतात आणि त्यांच्या पेपर कधी होतील, जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा असतील आणि इतर विभागातले सुद्धा असतील, तर ते देखील मित्रांनो आपण डिस्कस करणार आहोत. नवीन असाल चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे आहे. तसेच मित्रांनो शेजारील बेलचं बटन सुद्धा दाबून घ्यायचे. मित्रांनो या व्हिडिओला तुम्ही लाईक करून टाकायचे आणि मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर देखील करून टाकायचा आहे. तसेच मित्रांनो आपले टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकतात. आणि कृषी विभागासाठी मित्रांनो तुम्ही अर्ज केला असेल कृषी सेवक या पदासाठी, तर मित्रांनो तुम्ही कृषी सेवक या पदासाठीची टेस्ट सिरीज जी आहे ती जॉईन करू शकतात. IBPS पॅटर्ननुसार मित्रांनो तुम्हाला इथे उपलब्ध करून दिलेले आहे. आणि मित्रांनो कृषी या विषयावर तुम्हाला भरपूर सराव प्रश्न दिलेले आहेत, जवळपास 6000 पेक्षा जास्त प्रश्न मित्रांनो इथे तुम्हाला सराव करण्यासाठी दिलेले आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्ही इथे नक्की जॉईन करायचे आणि मित्रांनो इथे तुम्ही चांगला अभ्यास करायचा आहे आणि मॅक्सिमम स्कोअर आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर बघा काय अपडेट आलेलं आहे. तर पहा मित्रांनो एक प्रसिद्धी पत्रक जे आहे ते प्रसिद्ध केलेलं आहे. कृषी विभागाच्या अधीनस्थ कार्यालयाच्या आस्थापनेवरील कृषी सहाय्यकांची रिक्त पदे कृषी सेवक म्हणून निश्चित वेतनावर भरणे संदर्भातील सरळ सेवा पेसा व नॉन पेसा पदभरतीसाठी जाहिरात. आता मित्रांनो 11 ऑगस्टला जाहिरात आली होती, 14 ऑगस्ट पर्यंत विभाग स्तरावरून प्रसिद्ध करण्यात आला. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने 14 सप्टेंबर ते 3 ऑक्टोबर या कालावधीत इच्छुक उमेदवारांकडून अर्ज जे आहेत ते मागवलेले आहेत. त्या अनुषंगाने या प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवण्यात येते की कृषी सेवक पदभरती संदर्भातील ऑनलाईन परीक्षा IBPS company मार्फत, परीक्षा तुम्हाला माहिती आहे मित्रांनो IBPS company मार्फत घेतली जाणार आहे. तर दिनांक 16 व 19 जानेवारी, 16 व 19 जानेवारी म्हणजे मित्रांनो जानेवारी महिन्याच्या 16 तारखेला आणि 19 तारखेला मित्रांनो तुमचे पेपर होणार आहे. ठीक आहे. आता मित्रांनो त्या दिवशी एका वेळेस 6 शिफ्ट होऊ शकतात, 2 दिवस दिले म्हटल्यावर 6 शिफ्ट होऊ शकतात किंवा त्याच्यापेक्षा कमी देखील होऊ शकते. इथे 2024 आहे, इथे 2023 जे आहे ते लिहिलं गेलं असेल एखाद्या कर्मचाऱ्याकडून. आणि मित्रांनो जानेवारी महिना संपेपर्यंत सगळे 2023च लिहितात, ते काही मित्रांनो वेगळं नाहीये. 2024 लिहायला फेब्रुवारी जो आहे तो उजळूनच जातो, म्हणजे चुकून लिहितात, नंतर ते करेक्ट जे आहे ते केलं जातं. रोजी राबविण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो हे महत्वाचं आहे, शासनपत्र दिनांक 18 ऑक्टोबर 2000 अन्वये पेसा क्षेत्रातील पदभरतीस निर्बंध असल्याने फक्त नॉन पेसा क्षेत्रातील रिक्त पदांची पदभरतीची कारवाई करण्यात येणार आहे, याची कृपया नोंद घ्यावी. परीक्षेसाठीचे प्रवेशपत्र यथा अवकाश IBPS संस्थेकडून संबंधितास उपलब्ध करून देण्याची कारवाई करण्यात येईल. आता मित्रांनो फक्त नॉन पेसा क्षेत्रातील जे आहे ते पदभरती इथे होणार आहे. म्हणजे मित्रांनो पहा परीक्षा जी आहे ते परीक्षा सर्वांची होणार आहे, परंतु मित्रांनो निकाल जो आहे तो नॉन पेसा क्षेत्रातील फक्त लावला जाऊ शकतो आणि पेसा क्षेत्रातील जे आहे त्यांचा निकाल मित्रांनो इथे मागे ठेवला जाऊ शकतो निर्णय येईपर्यंत.
आता मित्रांनो पहा आणखी कोणकोणते याच्यामध्ये जे आहे ते संवर्ग आहेत किंवा कोणकोणते पद आहेत, तर पहा तलाठी आहे त्याचा सुद्धा निकाल बाकी आहे, सर्वेक्षक, त्यानंतर Gramsevak ग्रामविकास विभागाचा त्याच्या परीक्षा बाकी आहे, अंगणवाडी पर्यवेक्षक त्याच्या सुद्धा पेपर जे आहेत ते बाकी आहे. त्यानंतर मित्रांनो इतरही पद आहेत. त्यानंतर आदिवासी विकास निरीक्षक आदिवासी विभागामधला आहे, त्यानंतर पशुधन पर्यवेक्षक, त्याच्यानंतर मित्रांनो परिचारिका, त्यानंतर मित्रांनो आरोग्य सेवक. तर ही जी पदं आहेत मित्रांनो तर यांचे सुद्धा काहींचे पेपर बाकी आहेत, काहींचे निकाल बाकी आहेत. आणखी मित्रांनो पोलीस पाटील आहे, कोतवाल आहे, वन अन्वेषक आहे, प्रयोगशाळा परिचर आहे. तर अशा प्रकारचे मित्रांनो ही पदं आहेत. तर पेसा क्षेत्रामध्ये मित्रांनो ही पदं येतात. तर याच्या मित्रांनो जे आहे ते परीक्षा होतील आणि मित्रांनो निकाल जो आहे तो यांचा निकाल राखून ठेवला जाईल आणि बाकी नॉन पेसा क्षेत्रातील निकाल जो आहे मित्रांनो लावला जाईल. त्याच्यामुळे जिल्हा परिषदेची सुद्धा या पदांसाठी ज्या पदांच्या परीक्षा बाकी आहेत त्यांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी मित्रांनो इथे अभ्यास जो आहे तो करत राहायचा आहे. तुमचे पेपर मित्रांनो जानेवारी एंडिंग किंवा फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात दुसऱ्या आठवड्यात तुमचे पेपर जे आहे ते कधी होऊ शकतात. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही मित्रांनो तशा पद्धतीने तयारीत राहायचं आहे. ठीक आहे, आता मित्रांनो हे वेळापत्रक जे आपल्याला कधीपर्यंतच मिळाले, 19 जानेवारीपर्यंतच मित्रांनो वेळापत्रक जे आहे ते मिळालेलं आहे. 19 जानेवारी नंतर जिल्हा परिषदेचे पेपर कधी कधी होऊ शकतात. Gramsevak, आरोग्यसेवक मित्रांनो, आरोग्य सेविका, त्याच्यानंतर पर्यवेक्षिका. ठीक आहे, ही पदं जी आहे ती बाकी आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो कृषी सेवक पदाच्या परीक्षा जे आहे ते जाहीर झालेल्या आहे. 16 जानेवारी व 19 जानेवारी मित्रांनो तुमचे पेपर आहे. तुम्हाला सर्वांना परीक्षेसाठी शुभेच्छा. बाकी मित्रांनो हॉल तिकीट इतर सगळे काही अपडेट तुम्हाला मित्रांनो आपल्या युट्यूबला तर मिळतील, पण टेलिग्राम चॅनलला सुद्धा मित्रांनो तुम्हाला मिळतील. त्याच्यामुळे टेलिग्राम चॅनल सुद्धा तुम्ही जॉईन करून घ्यायचे. तिथे इन्स्टंट अपडेट तसेच लिंक्स वगैरे सगळं काही तुम्हाला शेअर केलं जातं. ठीक आहे, कृषी सेवक या पदासाठी तुम्हाला तयारी करायची असेल, तुम्हाला सराव करायचा असेल, प्रश्नपत्रिका सोडवायच्या असतील तर मित्रांनो तुम्ही कृषी सेवक या पदासाठीची टेस्ट सिरीज जी आहे, ऑनलाईन मॉक टेस्ट सिरीज आहे, ती तुम्ही जॉईन करू शकतात आणि मित्रांनो इथे तुमचा सराव करू शकतात. ठीक आहे, तर मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. तुमचे काही प्रश्न असतील, काही तुम्हाला मित्रांनो शंका असतील तर खाली कमेंटमध्ये विचारा. ठीक आहे, चला धन्यवाद, थांबतोय, बाय ऑल ऑफ you.